श्री स्वामी समर्थ. ज्योतिषशास्त्रानुसार नावाच्या पहिल्या A to Z अक्षरावरून व्यक्तीचा स्वभाव. ए. ज्योतिषशास्त्रानुसार ए अक्षरापासून नाव सुरू होणारे लोक खूप आत्मविश्वासू आणि धैर्यवान असतात आणि ते कोणावरही अवलंबून राहत नाही. असे म्हणतात की या लोकांच्या आयुष्यात पैशाची कमतरता नसते. ते नेहमी आनंदी असतात आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात. बी. ज्योतिषशास्त्रानुसार बी अक्षरापासून नाव सुरू होणारी व्यक्ती अतिशय संवेदनशील स्वभावाचे असतात. ते कोणातही सहज मिसळत नाही, थोडे लाजाळू स्वभावाचे असतात. सी. ज्या लोकांचे नाव सी अक्षराने सुरू होते हे लोक स्वभावाने खूप भावूक असतात आणि हे लोक सामाजिक कार्यात रस घेतात आणि त्यांचा स्वभाव खूप चांगला असतो. ते मिलनसार असतात, ज्यामुळे ते सहजपणे कुठेही मित्र बनवतात. या लोकांना अतिशय पद्धतशीरपणे जगणे आवडते. डी. डी या अक्षरापासून सुरू असलेल्या नावाचे लोक अतिशय मेहनती आणि उदार मनाचे असतात. हे लोक अनेक गोष्टी मनात ठेवतात, त्यांना समजून घेणे खूप अवघड असते. ई. ई अक्षरापासून नाव सुरू होणारे लोक फटकळ स्वभावाचे असतात, पण त्यांच्या आयुष्यात सगळ्या गोष्टी त्यांच्या मनाप्रमाणे असतात. यांचे मन चंचल असल्यामुळे प्रेमाच्या बाबतीत ते फार यशस्वी होत नाहीत. एफ अक्षरापासून नाव सुरू होणारे लोक आपल्या कामाप्रती नेहमी प्रामाणिक असतात. गर्दीतही ते स्वतःची वेगळी ओळख निर्माण करतात. श्रीमंत होण्यासाठी कठोर मेहनत करतात आणि यशस्वी होतात. जी अक्षरापासून नाव सुरू होणारे लोक स्वभावाने साधे, सौम्य, आकर्षक आणि हुशार असतात. प्रेमाच्या बाबतीत या अक्षराचे लोक प्रामाणिक आणि शुद्ध विचाराचे असतात. हे लोक भावनिक असल्याने काही वेळा त्यांना नुकसानही सहन करावे लागते. एच. एच अक्षरापासून नाव सुरू होणारे लोक खूप संकोची आणि संवेदनशील असतात. या व्यक्ती स्वतःच्या गोष्टी कोणाला सांगत नाही, खूप संकोची आणि संवेदनशील असतात. या व्यक्ती स्वतःच्या गोष्टी कोणाला सांगत नाही, दुःखही सांगत नाहीत. या व्यक्ती रहस्यमयी असतात. आय. ज्या लोकांचे नाव इंग्रजीतील आय अक्षराने सुरू होते ते संवेदनशील स्वभावाचे असतात. छोट्या छोट्या गोष्टींमुळे ते भावूक होतात. ते आपल्या प्रत्येक काम मनापासून करतात आणि दृढ हेतूने पूर्ण करतात.
जे. जे नावाच्या लोकांचे व्यक्तिमत्व अतिशय आकर्षक असते, ज्यामुळे त्यांच्या आजूबाजूचे लोक त्यांच्यापासून लवकर प्रभावित होतात. या नावाचे लोक खूप कोमल स्वभावाचे असतात. हे लोक पैशाच्या बाबतीत लकी असतात. के. ज्या लोकांचे नाव के अक्षरापासून सुरू होते ते स्वभावाने आळशी आणि हट्टी मानले जातात. हे लोक त्यांचे जीवन त्यांच्या अटीवर जगतात, परंतु ते इतरांना मदत करण्यासाठी नेहमी तयार असतात. त्यांचा स्वभाव थोडा लाजाळू असतो. एल. एल अक्षरापासून ज्यांचे नाव सुरू होते अशा व्यक्ती सरळ स्वभावाच्या असतात. या व्यक्तींना जास्त राग येत नाही. व्यक्तींचा स्वभाव गोड असतो. सगळ्यांशी मिळून मिसळून वागतात. एम. या लोकांचा स्वभाव थोडा जिद्दी, हट्टी असतो. अशा स्वभावामुळे ते कधी कधी अडचणीत येत असतात, पण हे लोक दुसऱ्यांना मदत करायला नेहमी तयार असतात. एन अक्षरापासून नाव असणारे लोक बिनधास्त असतात. बोलायला ते खूप मोकळे असतात. ते खूप जिद्दी आणि कष्टाळू असतात. परक्या माणसांना जरी इजा झाली तरी ती इजा या लोकांना झाली असे ते वागतात. ओ. ओ अक्षरापासून नाव असणारे लोक खुल्या विचाराचे असतात. ते त्यांच्या आजूबाजूच्या प्रत्येकाची काळजी घेतात. पी. पी अक्षरापासून नाव सुरू होणाऱ्या व्यक्ती आध्यात्मिक असतात. त्यांची स्मरणशक्ती चांगली असते. कोणत्याही गोष्टीत सहजासहजी हार मानत नाहीत. क्यू. क्यू अक्षरापासून नाव असणारे लोक स्वभावाने खरे आणि प्रामाणिक असतात. हिंमत कधीही हारत नाही, मात्र गरज पडेल ते असेही काम करतात ज्यांची त्यांच्याकडून अपेक्षा कधी नसते. आर. ज्या लोकांचे नाव आर अक्षराने सुरू होते त्यांचे व्यक्तिमत्व खूप प्रभावी असते. ते नेहमी इतरांच्या मदतीसाठी तयार असतात. ते काही बाबतीत खूप भावनिक असतात. त्यांना खूप लवकर राग येतो. एस अक्षरापासून नाव असणारे लोक मेहनती वृत्तीमुळे कोणत्याही क्षेत्रात ते मेहनत करू शकतात. ते आपल्या करिअरसाठी खूप मेहनत घेतात आणि त्यामुळेच त्यांना यश मिळते. टी अक्षरापासून नाव सुरू होणाऱ्या व्यक्ती उत्साही तसेच आनंदी स्वभावाच्या असतात. ज्योतिषशास्त्रानुसार या लोकांना लक्झरी लाईफ जगायला खूप आवडते आणि त्यांना महागड्या गोष्टींचे खूप आकर्षण असते.
यू अक्षरापासून नाव असणारे लोक खूप हुशार असतात. ते कधीच मागे वळून पाहत नाही. ते नेहमी स्वतःच्या आनंदापूर्वी इतरांच्या आनंदाची काळजी घेतात. नातेसंबंध ते योग्य प्रकारे जपतात. व्ही अक्षरापासून नाव असणारे लोक प्रेमळ आणि प्रामाणिक असतात. ते त्यांच्या आयुष्यात कुटुंबाला आणि त्यांच्या कामाला खूप जास्त महत्त्व देतात. डब्ल्यू अक्षरापासून ज्यांचे नाव सुरू होते ते लोक दिसायला अतिशय आकर्षक व सुंदर असतात. या व्यक्ती बोलण्यात हुशार, चाणक्य असतात. त्या समोरच्या व्यक्तीला आकर्षित करतात. पैशाच्या बाबतीत यश मिळवतात. एक्स या अक्षरापासून नाव सुरू होणारे लोक प्रेमळ स्वभावाचे असतात. यामुळे ते आपल्या लाईफ पार्टनरला नेहमी आनंदी ठेवतात. आनंदी राहणं, आपलं जीवन आनंदाने जगणं हा या लोकांचा स्वभाव असतो. वाय अक्षरापासून नाव सुरू होणाऱ्या लोकांचा स्वभाव सरळ असतो. तसेच त्यांना शांत राहायला आवडते. कठीण प्रसंगाचाही हे मोठ्या धैर्याने सामना करतात. झेड या अक्षरापासून नाव सुरू होणारे लोक इतरांशी फार लवकर मिसळतात. त्यांना जीवनाचा खूप आनंद घ्यायला आवडतो. आपल्या जोडीदाराला हे भरभरून प्रेम देतात. श्री स्वामी समर्थ.